Palghar जिल्ह्यातल्या अशोक धोडी अपहरण आणि हत्ये प्रकरणात 5 महिन्यांपासून फरार असलेल्या आरोपी अविनाश धोडी याला Palghar पोलिसांनी आज सकाळी सिलवासा येथील मोरखल येथून अटक केली आहे. या हत्या प्रकरणात पोलिसांनी आतापर्यंत 5 आरोपींना अटक केली असून इतर फरार असलेल्या 3 आरोपींचा शोध पोलीस अजून घेत आहेत. असलेल्या जमिनीच्या वादातून सख्या भावानेच आपल्या भावाची अगदी फिल्मी स्टाईलने हत्या केल्याची घटना Palghar जिल्ह्यातून समोर आली आहे. Palghar जिल्ह्यातल्या तलासरीमधल्या वेवजी काटीलपाडा येथे राहणारे 52 वर्षीय मयत अशोक धोडी आणि आरोपी अविनाश धोडी या दोन्ही भावांमध्ये जमिनीसंदर्भात काही वाद सुरू होते. दरम्यान याचाच राग मनात ठेवून आरोपी अविनाश धोडी याने 19 जानेवारीला संध्याकाळच्या वेळी अशोक धोडी घरी परत जात असताना वेवजी घाटातील हेलजील डोंगराच्या वळणावर आपल्या काही साथीदारांसह अशोक धोडी यांची गाडी अडवून गाडीसह त्यांचं अपहरण केलं आणि त्यानंतर अशोक धोडी यांची त्यांच्या आरोपी भावानेच हत्या केली. हे सर्व केल्यानंतर प्रश्न होता तो म्हणजे पुरावा नष्ट करण्याचा. खुनाचे सर्व पुरावे नष्ट करण्यासाठी आरोपी भावाने अगदी फिल्मी स्टाईल वापरली. आरोपीने अशोक धोडी यांचा मृतदेह त्यांच्याच कारमध्ये ठेवून त्यांची कार गुजरात राज्यातील सारीगाव वाडियापाडा येथील पाण्याने भरलेल्या एका खदानीत फेकून दिली आणि त्यानंतर आरोपी अविनाश धोडी आणि त्याचे 3 साथीदार तिथून फरार झाले. घटनेनंतर Palghar स्थानिक गुन्हे शाखेच्या नेतृत्वाखाली एक विशेष टीम तयार करण्यात आली. या टीमने घोलवड, उमरगाव, वापी, दीव दमन, सिलवासा, इंदोर, राजस्थान या सर्व ठिकाणी आरोपींचा शोध घेणं सुरू केलं आणि आज पोलिसांनी या हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी अविनाश धोडी याला गुजरात राज्यातील सिलवासा येथील मोरखल येथून अटक केली. या हत्या प्रकरणात काही पोलिसांची भूमिकाही संशयास्पद दिसून आल्याने आता पोलीस अधिकारी आणि कर्मचारी यांच्यावरही कारवाईचा बडगा उचलण्यात आला आहे. त्यात एक PSI यांना सस्पेंड, 8 पोलीस अंमलदारांना कारणे दाखवा नोटीस आणि संबंधित पोलीस स्टेशनचे प्रभारी यांची बदली अशा प्रकारची कारवाई करण्यात आली असल्याची माहिती पालघरचे पोलीस अधीक्षक यतीश देशमुख यांनी दिली आहे.
घोलवड पोलीस स्टेशन, गुन्हा रजिस्टर नंबर 11/2025 BNS 103 murder आणि ॲबडक्शन अशा गुन्ह्यामध्ये गुन्हा दाखल होता. त्यामध्ये फिर्यादीने त्याचे वडील अशोक रमण धोडी यांचा त्यांच्या सख्या भाऊ अविनाश धोडी याने जमिनीच्या व इतर काही राग मनात धरून आपल्या इतर साथीदारांच्या मदतीने दिनांक 19/1/2025 रोजी डहाणू येथून फिर्यादीचे वडील घरी जात असताना त्यांचं अपहरण करून, त्यांचा खून करून व खुनाचे पुरावे नष्ट करण्यासाठी त्यांचे जे मृतदेह त्या गाडीसहित गाव सरीगाम, वडियापाडा, तालुका उमरगाव, जिल्हा वलसाड, गुजरात येथे एका पाण्याने भरलेल्या खदानीमध्ये मृतदेह फेकण्यात आलेला होता. तर सदर गुन्ह्यामध्ये आत्तापर्यंत यापूर्वी 5 आरोपींना अटक करण्यात आलेली होती व गुन्ह्यातील मुख्य आरोपी अविनाश रमण धोडी व इतर 3 साथीदार हे सदरचा गुन्हा घडल्यापासून फरारी होते. तर Palghar SP office additional SP Shri Narale व इतर वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेमार्फत एक विशेष पथक तयार करण्यात आलेले होते. या पथकाने आज दिनांक 8/6/2025 सकाळी 3:25 मुख्य आरोपी अविनाश रमण धोडी यास मौजे मोरखल सेलवास येथून ताब्यात घेतलेले आहे आणि सदर गुन्ह्याचा तपास श्री अंकिता कनसे, उपविभागीय पोलीस अधिकारी डहाणू ह्या करत आहे. सदरच्या कारवाईमध्ये LCB PI Pradeep Patil, API Vatkar, PSI Sawant Desai, PSI Gorakshnath Rathod, PSI Rohit Khot, grade PSI Rajesh Wagh, grade PSI Sunil Nalawade, head constable Deepak Raut, Sandeep Suryavanshi, Narendra Patil, Kailas Patil, Dinesh Gaikwad, Bhagwan Awhad, Kapil Nemade, Vijay Thakur, Sanjay Dhangda, NPC Kalyan Kengar, PC Prashant Nikam, Vishal Kadav, Vishal Nagare, सर्व नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा Palghar यांनी या कामगिरीमध्ये मोलाची कामगिरी बजावलेली आहे व पुढील तपास सुरू आहे.
सर, आणखीन किती आरोपी फरार आहेत, काय सांगाल आणि त्यांची नावं काय काय?
या गुन्ह्यामध्ये अजूनही 3 आरोपी फरार आहेत, ज्यामध्ये मनोज भवरसिंग राजपूत राहणार सरीगाम, जिल्हा वलसाड, गुजरात, आशिष धोडी राहणार सरीगाम, जिल्हा वलसाड, गुजरात आणि सुनील रमेश धोडी राहणार जामशेत, तालुका डहाणू, जिल्हा Palghar या 3 आरोपींचा शोध सुरू आहे.
सर, आरोपींना फरार होण्यामध्ये काही पोलीस अधिकाऱ्यांनी पण मदत केली होती, तर त्यांच्या विरोधात काय कारवाई करण्यात आलेली आहे आतापर्यंत?
सदर घटनेमध्ये आरोपी फरार होण्यामध्ये ज्या अधिकारी कर्मचाऱ्यांकडून दिरंगाई झाली त्या सर्वांना PSI यांना सस्पेंड करण्यात आलेले होते. ग्रेड PSI Dhangda व इतर 8 कर्मचाऱ्यांना कारणे दाखवा नोटीस देण्यात आलेली होती. तसेच घोलवड पोलीस स्टेशनचे जे प्रभारी होते त्यांची याच्यात बदली करण्यात आलेली होती आणि त्यांच्यावर असलेली जी कारवाई आहे ती सुरू आहे आपल्याकडे.